केलेला आहे. आज बघतो की 50 आमदारांनी पत्र दिले, शासन दरबारी प्रस्ताव मांडलेला आहे, हिरवा कंदील दाखवलाय, पण पाठपुरावा करण्यात येत आहे. तरी देखील पाठपुरावा वेगाने होण्यासाठी किंवा कुठलीही दखल न घेण्यासाठी आज रस्त्यावर जी वेळ आली आहे, ही सुरुवात आहे. येणाऱ्या दिवसामध्ये प्रत्येक तालुक्यावाईज, जिल्ह्यावाईज रस्ता रोको होणार आहे. मला एवढंच सांगत आहे शासन दरबारी की आमचा अंत बघू नका. आज आम्ही रस्त्यावर आलोय. येणाऱ्या दिवसामध्ये होणाऱ्या जबाबदारांना तुम्ही जबाबदार, शासन दरबार जबाबदार असेल एवढं सांगतो. आणि हा लोणारी समाजाचा आर्थिक विकास महामंडळ झालंच पाहिजे. समाजरत्न विष्णुपंत दादरे साहेबांच्या नावाच्या माध्यमातून जो समाज एकवटलेला आहे, हा महाराष्ट्रभर समाज आज 13 तारखेला सांगोला ठिकाणी आमरण उपोषण केलेलं आहे मित्रांनो. तर हा वनवा मंगळवेढा तालुक्यातून पेटलेला आहे, तर हा महाराष्ट्रभर हा वनवा पेटणार आहे. तर ह्या शासनाला माझी एवढीच विनंती आहे, आमच्या समाजाचा अंत बघू नका. 50 आमदारांनी पत्र देऊन आज मुख्यमंत्र्यांनी हिरवा कंदील दाखवून सुद्धा, पाठपुरावा करून सुद्धा जर आमची प्रोसेस होत नसेल तर येणाऱ्या दिवसामध्ये आम्हाला विचार करावा लागेल. याच्यावर या समाजावर आज इतकी दुर्बलता आहे की बघा, शिकून बेकार लोक आहेत की रोजगार नाही. या समजा गोष्टीत आम्ही जी थेट मागणी इतर समाजाला दिले तसं आम्हाला बी मिळावं एवढी माफक अपेक्षा आहे आमची. त्या माफक अपेक्षाला आपण सहकार्य करावं. तर सहकार्य नाही केलं तर इथून पुढच्या आंदोलनाला जी दिशा लागेल किंवा जे जे होईल ते पुढचं शासन दरबार असेल, एवढीच विनंती करतो. लोणारी आर्थिक विकास महामंडळ विष्णुपंत दादरे साहेबांचं आर्थिक मंडळ झालंच पाहिजे.
झालं.